नमस्कार, मी दिनेश कुलकर्णी, युवा क्रांती न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आपल्याला मिळतो आणि गेल्या 8 महिन्यापासून आपण हिंगोलीसह नांदेड देखील कव्हर करतो आहे आणि भविष्यामध्ये देखील करणार आहोत. आपल्यासोबत शिवसेना ठाकरे गटाचे खासदार नागेश पाटील आष्टीकर आहेत. ते नांदेडमध्ये महानगरपालिकेच्या प्रचारार्थ आलेले आहेत. काय परिस्थिती राहील या ठिकाणी?
मला विचारण्यापेक्षा आपण जर जर या गल्लीमध्ये जर फिरून पाहिला तर ज्या गल्लीमधून किंवा ज्या गावातून, या शहरातून आमदाराला 2 वेळेस निवडून देऊन सुद्धा ही जी काही परिस्थिती आता म्हणजे वार्डातली बघतो तर काय परिस्थिती असेल आपल्याला समजून जाईल.
बरं, काय विकासाचे मुद्दे आहेत इथले तुमचे?
खूप मोठे मुद्दे आहेत. मुद्द्याला काय आता काय कमी असेल का? एकतर प्रमुख मुद्दा तुम्हालाही माहिती आहे, रोडचा आहे, नाल्याचा आहे, घनकचऱ्याचा आहे आणि गेल्या कित्येक वर्षापासून ते काम करूनसुद्धा होत नाही आहे. आणि नगरपालिकेमध्ये होणाऱ्या त्रास, जे हेळसांड आहे लोकांची, ती पण खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. घनकचऱ्याचा विषय मोठ्या प्रमाणामध्ये आहे. खूप सारे मुद्दे, आता निष्ठेचा विषय आहे. लोकांनी ज्या पद्धतीनं ज्यांच्यासाठी मतदान केलं किंवा काय केलं ते निष्ठेचा सुद्धा मोठ्या प्रमाणात विषय आहे. त्यामुळं खूप मुद्दे सांगू शकतील, पण आता जसं एवढं तुमच्या शॉर्टमध्ये तुम्ही आम्ही किती जरी बोललो तरी बाकीचं कट करून टाकशाल तुम्ही, त्याच्यामुळं
नाही नाही नाही, सगळं आम्ही सगळं आतापर्यंत चेक करा, सगळं टाकतो.
ठीक आहे, <laughs> हरकत नाही. पण खूप सारे मुद्दे आहेत, त्यावर बोलू आपण निश्चित. पण आज अंगारकी चतुर्थी आहे आणि त्या निमित्तानं आज ग्रामदेवतेला आणि देवाचे देव महादेव कुलदेवतेला आज नारळ फोडून हे प्रचाराची सुरुवात झालेली आहे प्रभाग क्रमांक 1 मधून.
बरं, मागच्या वेळी एक स्टेटमेंट दिलं होतं तुम्ही आम्हाला की नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये अशोक चव्हाणांच्या विरोधात बोलणारा एकमेव खासदार मी आहे नागेश पाटील आष्टीकर आहे. भाजपा स्वतंत्र लढते, महापौर होईल म्हणतात भाजपा या ठिकाणी.
काय भाजपची सत्ता या पूर्ण महाराष्ट्रावरच आहे. आता ते म्हणायले असतील तर काय झाले असेल सेटिंग, काय सांगता येत नाही त्यांचं काही. त्याच्यावर काय
नगरपालिकेच्या वेळेस सेटिंग दिसली नाही.
नाही तर काय झालेलीच आहे, बऱ्याच जागी झालेलीच आहे, असं काय नाही थोडीच आहे.
अच्छा,
पण आता जाऊ द्या, ठीक आहे, ते आता काय बोलून काही मतलब राहिला नाही किंवा त्याच्या पुढे गेलो होतो आपण फार. आता जनता जनार्दन आहे, ठरवेल काय करायचं ते, आणि EVM ठरवेल काय करायचं ते, बाकीचं काय सांगू शकत नाही.
बरं बरं, देवेंद्र फडणवीस यांची काल सभा झाली. खरं तर त्याच जागेवर ज्यावेळेस लोकसभेला प्रताप पाटील चिखलीकर खासदार होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट होतं की अशोक चव्हाण हे लीडर नाही डीलर आहेत, आणि काल तिथंच सभा झालेली त्यांची.
मग काल काय म्हणले ते स्टेटमेंट तुम्ही पाहिलं असं ना?
काहीच म्हणले नाही ते, काहीच म्हणले नाही ते काल.
मग आपण त्यांना विचारायचं ना राजू, मला म्हणून कसं आहे, त्यांनाच विचारायला पाहिजे ना ते गोष्टी, मला म्हणून काही हे नाही ना.
बरं
आणि तुम्हाला माहीत आहे मी काय अवकाळ चौकाळ बोलत नाही.
बरं बरं, डीलर आहेत की लीडर आहेत की डीलर आहेत अशोक चव्हाण?
नाही, ती जनता आता ठरवेल काय करायचं ते, उद्याला निश्चित ठरवेल. आणि जनता जनार्दन आहे, सगळं बघती आहे, उघड्या डोळ्यानं बघती आहे. बघू आता काय होते ते.
बरं, अशोक
आम्ही दुसऱ्यावर चिखलफेक करण्यापेक्षा आमचे उमेदवार सगळे निष्ठावंत आहेत आणि रोज रोडवर राहून काम करणारी माणसं आहेत. त्यामुळे जनता आम्हाला निवडेल. आम्ही जे काही उमेदवार उभे केले ते सगळे सच्चे आणि निष्ठावंत कार्यकर्ते उभे केले आहेत. जनता आम्हाला निश्चित उत्तर देईल.
बरं, अशोक चव्हाणांची ऑडिओ क्लिप एक व्हायरल झाली की मुस्लिम बहुल भागामध्ये मुस्लिम उमेदवार नको आणि DP Sawant म्हणतात आर्थिक मदत करू तुम्हाला आम्ही, पण मुस्लिम उमेदवार नको मताखातीर.
हो, मी पण ऐकली क्लिप ती, दुःखदायी आहे, पण एखाद्या मोठ्या माणसाने असा उच्चार नाही करायला पाहिजे.
बरं, प्रताप पाटील चिखलीकर आणि अशोक चव्हाण हे दोघे एकच आहेत असं रवींद्र चव्हाण म्हणतायत तुमचे महाविकास आघाडीमधले, कसं बघता याच्याकडे? आरोप तर करतायत ते.
नाही, आमची महाविकास आघाडी नाही आहे,
नाही, इथं नाही आहे पण राज्यात म्हणजे आहेत.
नाही राज्यात आहे आता ते सगळीकडे. मग तसे तर त्यांची पण आघाडी आहे, त्यांची युती आहे. पण आता हे नगरपालिकेच्या स्थानिकच्या निवडणूक आता त्याच्यामुळे त्याच्यावर काय मला काही बोलणार नाही त्या विषयावर काही नाही.
बरं बरं, काय अजून काय आहे इथे? ट्रॅफिकचा समस्या आहे फार मोठा, एक उड्डाणपुलाचा प्रश्न आहे तुमच्या तरोडा ते कॅनल रोडचा.
नाही, हे माझा मतदारसंघ नाही आहे, नाही आहे, त्यामुळं काय आहे आता हे नाही, माझा <laughs> भाग नाही, सिटीमधला भाग येत नाही आहे.
नाही, काही भाग तुमच्या याच्यात येतो ना नांदेड शहरी भाग.
पण मी तुम्हाला एवढं सांगतो, या निवडणुकीच्या संदर्भामध्ये हे लोकलच्या निवडणूक आता स्थानिकच्या आता, आणि इथे मोठ्या प्रमाणामध्ये जे काही लॅक्स आहेत ते तुम्हाला मी सांगितल्या. आणि स्थानिकचा इथं आमदार असताना, या गावचा आमदार असताना हे एवढं जे काही भयावह परिस्थिती आहे या प्रभागाची, ती निश्चितपणे चिंतेची आहे आणि लोकांनी त्याच्यावर विचार करतात.
बरं, आमदार साहेबांनी चिरंजीवाला उमेदवारी दिली.
हो ना, मग आता त्यांना सगळंच असंच झालं आहे, सगळ्याला आपापल्या घरातच पाहिजे.
बरं
आता आमदारकी झाली, उद्या मंत्रिपद जरी असलं तरी पुन्हा मग एखादा कॉप जरी घ्यायचा असला तरी उद्या हे निवडणूक संपली कॉप पण घरातच घेतील कोण ना कोणतरी. ते हे अशीच परिस्थिती आहे, सगळीकडेच पाहण्यात मिळते आपल्याला.
बरं
त्यामुळं त्यावर काही वेगळं भाष्य करण्याचं काही नाही आहे.
बरं, दक्षिणमध्ये प्रताप पाटील चिखलीकर यांच्यासोबत युती आहे आणि उत्तरमध्ये स्वतंत्र लढतात, म्हणतात माझे इथं काम आहे म्हणून मी स्वतंत्र लढतो इथं.
असंच आहे ते. त्यांनी बऱ्याचशा याला डावळले, तिकीट डावळले आणि वरिष्ठांचे सुद्धा त्यांनी आदेश मानले नाहीत, त्यामुळे मोठा माणूस झाला आहे. बघू आता जनता उत्तर देईल.
बरं, शिवसेनेच्या मिनल पाटील अपक्ष लढत आहेत आणि शिवसेनेच्या आमदारांचे फोटो दिसत आहेत.
नाही, ते काही मला कल्पना नाही का नाही मला.
बरं, नक्कीच आपण पाहू शकतो की हे होते खासदार नागेश पाटील आष्टीकर, दिनेश कुलकर्णी व क्रांती न्यूज नांदेड.